घ्या रे घ्या रे दही भात, आ घ्या रे घ्या रे दही भात, आम्हा देतो पंढरीनाथ. घ्या रे दही भात, घ्या रे घ्या रे दही भात, आम्हा देतो पंढरीनाथ.
दही भात, पाच रुपयाचं दही, दोन रुपयाच्या लाह्या. आणि काय म्हणले हे माळकरी त्यालाच मुरकत येत, दही भात दही भात दही भात. हा, पाच दोन रुपयाचा पाच रुपयाचं दही, सगळा मिळून दहाच्या मधला हिशोब त्यालाच म्हणते तर आमचा काला आमचा काला.
आता थोडं पुढं जायचे, रस्ता कर.
पुढं कसं जाता येते?
तिकडून इकडच्या बायाच्या बी घ्यायच्यात फोटो मला.
बाबा याच्यात विशेषता किती आहे? हा, हे गोमट आहे
पुढं घ्यायचं.
हम्म इकडचे
दही भात काला.
थांब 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 थांब.
हा परमात्मा मंडळी
पुढे जवळ जावं लागतं.
हम्म.
याची अपेक्षा ठेवली होती, कारण संताशिवाय
इकडचे घ्यायचे ते तिकडून इकडच्या बायाचे घ्यायचे फोटो.
झालं इथूनच घ्या.
आणि भगवंताशिवाय मंडळी याची उपलब्धी नाही. बरोबर आहे का? देवाने असं ठरवलं म्हणजे आपण सामर्थ्यवान आहे, सामर्थ्यवान.
पुढे या मग. जा इथून थोडं थोडं जा.
इथून आता कसं थोडं हे कर
होतंय का?
आपण सामर्थ्यवान जरी असलो तरी
सरका थोडं थोडं
मावशी.
सेपरेट काही करू शकतो, जगातली कोणतीही घडामोड करू शकतो, पण मंडळी काला करू शकत नाहीत हे त्यांना पक्क माहिती.
थोडं सरका थोडं थोडं. जायचं का पुढं?
हम्म.
सगळे देव जरी एक ठिकाणी जमा झाले चला म्हणजे करू आपण काला, तर ती शक्य.
महाराज जवळ जा. इथून जा पुढं थोडं. सरका म्हणाय थोडं पुढं.
थोडं मावशी थोडं.
काला म्हटलं की संत संगती, काला म्हटलं की देव आणि यांचा एकत्रीकरण, काला म्हटलं की मंडळी नाम साधना, याच्याशिवाय काला होऊ शकत नाही. म्हणून कालेची उपलब्धी बाबांनी सांगितलं. दही लाई किंवा दही भात, काल्याचा हे स्वरूप आहे, स्वरूप आहे दही लाई स्वरूप आहे काल्याचे, आपल्याला दर्शनीय स्वरूप. हा, तुम्ही म्हणाल मग काय त्या लाह्यात तरी एवढं काय? आता काय सांगावं तुम्हाला की एक लाही म्हणजे एक शीटभर लाही. मला कधी कधी आता एवढं सगळं चिंतन करत असताना त्याच्यावर विचार झाल्याच्या नंतर पुन्हा ते जर समोर दिसत असेल तर वाईट वाटतं कधी कधी. प्रसाद घेताना खाली पडत खाली पडतंय. खाली पडलेलं घ्यावं की नाही? जसं सोडून द्यावं, पायदळी तुडवावं. म्हणजे काय होतंय, त्या काल्या काल्याची पुण्य लागण्याच्या ऐवजी ते दोष लागतात, है का नाही? हं, तसं पाहिलं तर ती एक शीत जर आपल्याला नाही भेटली तर मंडळी आपल्या जीवनातले दोष पळून जातात. लाही शीत लागे हाती, दोष देखो निया पळती. है का नाही? ही कुणाच्या सानिध्यामधली ताकद आहे? ही अशी पॉवर, अशी ताकद आहे कोणाकड? ते म्हणतात ही ताकद संतजन. आणि संतजन मंडळी भगवंताच्या सानिध्यामध्ये ज्यावेळेस त्यांच्या संगतीमध्ये भगवंताचं गुणगान, त्याचं चरित्र असणारं गान करतात, त्यावेळेस या दोघांच्या मधलं जे आहे, यांच्यातून निघणारी जी प्रसादिक अवस्था आहे त्यालाच काला असं म्हणतात. मग देवाच्या संगतीमध्ये कोण? सवे त्यांच्या नारायण सवे
काला
काला करती संतजन, काला करती,
काला करीते संत जन,
काला
काला करीते संत जन.
काला करती संतजन आणि सवे त्यांचे नारायण. काला जरी संत करीत असतील तर मंडळी परमात्मा असल्याशिवाय तो काला होणार नाही. आणखी एक काल्याचा प्रकार सांगितलेला आहे, हरिनामाचा खिचडी काला. हरिनामाचा खिचडी काला आहे. हं? आणि त्या काल्यातून सुद्धा चला मंडळी मला हे सांगायचे, ही जी काल्याची उपलब्धी आहे या सर्व काल्याचा प्रसाद प्राप्त झाल्याच्या नंतर आपल्या जीवनामध्ये काय असणार घडतं किंवा याचा उपयोग कोण्या घटनेवर होतो किंवा याचा फायदा काय होतो.
काला प्राप्त झाल्याच्या नंतर जी मिळकत आहे आपल्याला, जी प्राप्ती आहे, ही मात्र विशेष आहे. काय विशेष आहे? तर मंडळी, काला मिळण्याच्या अगोदर आपल्याला अधिकार संपन्न व्हावं लागतं, अधिकार प्राप्त व्हावं लागतं.
कोणी हारे अधिकारी, कोणी हारे अधिकारी, कोणी हारे अधिकारी, कोणी हारे अधिकारी.
अधिकार कोणी वारे अधिकारी, कोणी वारे अधिकारी,
ए त्याची हारी देवील, त्याची हारी देवील, ए कोणी हारे अधिकारी, कोणी हारे अधिकारी, कोणी हारे अधिकारी, कोणी हारे अधिकारी.
कोणी वारे अधिकारी. हो, अधिकार संपन्नता मंडळी गरजेची आहे. अधिकार संपन्नता. कोणी वारी अधिकारी, त्याशी कोण देईल? त्याशी हरी देईल. स्वतः हरी वाटेल, स्वतः हरी. आणि स्वतः भगवान परमात्मा देत असतो. कोणाला? ज्याच्याकडे अधिकार संपन्नता आहे, ज्याचा अधिकार आहे. आणि अधिकार मिळवण्यासाठी काय करावं लागतं म्हणजे?
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या हो.
काय परोपकार म्हणून काय करता येते ती ती सेवा आहे बघा. आणि ती सेवा करून तुम्ही जर नामस्मरण केलं तर
हसू नका जरा.
बाकी कोणाचे राहिली तर राहिली, पण ते राजा यावा.
त्या वरणाच्या भंगुण्याकडे घ्या, इकडे या.
इकडलं घेऊ दे की वरणाचं.
इकडे घ्या हे.
जरा की इकडे ये. तुम्ही जरा की दादा. तुम्ही हो की पलीकडे.
नाही.
परेशान झालो ही सेवा. सेवा त्याला म्हणतात. तुम्ही केलेली कृती दुसऱ्याच्या कामाला येते, त्याला सेवा म्हणतात.
वरणाकडे घ्या.
आणि अशी सेवा करून, अशी सेवा करून जर
सगळं दिसलं मंडप आहे ना, पुरंच येणार. तिकडे बाहेर घ्या.
हो, तमाशे. हो का?